नमस्कार, विकसित भारत BUILDATHON दोन हजार पंचवीसमध्ये आपले स्वागत आहे. आमच्या शाळेचे नाव ओझर विद्यामंदिर कांदळगाव, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आमच्या टीमचं नाव आहे ओझर आणि आमच्या आयडियाचं शीर्षक आहे नैसर्गिक घटकांद्वारे पाणी शुद्धीकरण प्रणाली. ही प्रणाली दगड, वाळू, कोळसा आणि कापूस या सहज उपलब्ध वस्तूंनी तयार केली आहे. आमच्या परिसरात अनेकांना अजूनही शुद्ध पाणी मिळत नाही. विहिरी, नाले आणि नदीचे पाणी अनेकदा दूषित असते, त्यामुळे लोकांना आजार होतो. महागडे फिल्टर सर्वांनाच परवडत नाही. त्यामुळे आम्ही असा विचार केला की जर न निसर्गातील वस्तूंनीच पाणी शुद्ध करता आले तर प्रत्येक गावात शुद्ध पाणी मिळू शकते. म्हणून आम्ही तयार केली ही नैसर्गिक शुद्ध प्रणाली.
ही प्रणाली कशी काम करते? आम्ही मोठ्या प्लॅस्टिकच्या बाटलीचा तळ कापला आणि ती उलटी ठेवली. सर्वप्रथम खालच्या थरात कापूस ठेवला, जो पाण्यातील सूक्ष्म कण अडवतो. त्यानंतर कोळसा ठेव कोळसा टाकला, तो पाण्यातील रंग, वास आणि हानिकारक घटक शोषून घेतो. त्या पुढे वाळूचा थर ठेवला, जो पाण्यातील धूळ व गाळ अडवतो. त्यानंतर वरच्या बाजूने मोठे दगड ठेवले असता पाण्यातील मोठे कण, पाने, कीटक थांबवतात. त्यामुळे खालून येणारे पाणी शुद्ध व स्वच्छ मिळते.
ही प्रणाली वीजविरहित, स्वस्त आणि शंभर टक्के नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक असल्याने गावातील लो सार्वज सर्वसामान्य लोक, शेतकरी, कामगार आणि शाळेतील विद्यार्थी या प्रणालीचा वापर करू शकतात. या प्रणालीमुळे पाणी सुरक्षित झाल्याने आजार कमी होऊ शकतात.
आमच्या टीमने ही आयडिया टीममधील पाचही विद्यार्थ्यांनी मिळून पूर्ण केली. एकाने एकाने कागदावर मॉडेलचे चित्र तयार केले, एकाने माहितीचे संकलन केले, एकाने एकाने कृती लिहिण्याचे काम केले, एकाने लागणारे साहित्य गोळा केले, एकाने फिल्ट्रेशन टेस्ट केली आणि मार्गदर्शक शिक्षक श्री पांडुरंग राणे सर व प्रभारी मुख्याध्यापक डी डी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण प्रक्रिया पूर्ण आली.
आमची कल्पना साधी असली तरी तिचा उद्देश खूप मोठा आहे. प्रत्येक व्यक्तीला स्वच्छ, सुरक्षित आणि परवडणारे पाणी मिळावे ही हीच आमच्या विकसित भारत दिशा आहे, स्वप्नांची दिशा आहे.
माझे नाव तृप्ती दीपक परुळेकर.
माझे नाव हर्षाली प्रकाश लाड.
माझे नाव विघ्नेश सत्यविजय कुंभार.
माझे नाव अमृता गणेश बागवे. माझे नाव रिद्धी राकेश कदम.
नववीमध्ये.
ओके. ओके, धन्यवाद.